स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुईचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, अम्मा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही शक्य करतोल शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी आहे पाठीशी, असं सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांना आनंद देणारा क्षण. स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामी सूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ महाराज आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकट झाले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी आहे की शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा गावचा गाव होता. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजेबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठं वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंह खूप खिशात गोट्या भरून तिथे यायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंहला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याच दिवशी याही ठिकाणी त्या गणपतीबरोबर आज आपण अचानक खेळावे असे त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. आणि तर सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही चालणार, आज तूच खेळायचं. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघतच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि त्या ठिकाणी गणेश मूर्ती होती, त्याच ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षीय अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती त्या ठिकाणी प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजयसिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालरूप स्वामीने त्याला गोट्या उधार दिल्या.
आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस म्हणजेच जवळजवळ 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका अशी उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली? पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ म्हणजेच स्वामीसूत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार तू सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐतिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडून राहायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघ आणि बघू. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला, तो म्हणजे विजयसिंह, म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. ती मान्यता पुढील प्रमाणे: स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते की बाजा बाळ, मी संदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्साह करत आहे. म्हणजेच बाळा, मी ज्या दिवशी प्रकट झालो आहे त्याचा उत्साह आहे. नाना रेखी नावाने अहमदनगरचे स्वामी भक्त होते. स्वामी स्वतःच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते, तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच स्वामींची कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते ती कुंडली घेऊन स्वामीपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी आपली कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटवले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या ह्यातीपर्यंत होते, ते त्यांच्या हातावरच होते. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकट दिनाला न्यायच आणि मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले होते. आणि आजही ही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळीवनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्य करत फिरले होते. स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणी आणि आजच्या दिवशी हा अक्कलकोट प्रस्थ म्हणजे परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झाला होता. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज प्रकट दिन किंवा जयंती महोत्सव आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नवऊर्जा, ध्येय, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. सूर्याला तेज पुरविणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा, तेजरूपी मायासागराचा धनी असलेला आपला श्री स्वामीदेव याच चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 म्हणजे इसवी सन 1149 मध्ये छेली या खेडेगावी प्रकट झाले. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे त्याहीपेक्षा लाख पटीने आश्चर्य आणि जास्त पटीने आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. इसवी सन 1149 ते 1878 हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो. परंतु 1149 पूर्वी आणि 1878 नंतर ही दृश्यादृश्य स्वरूपात स्वामींची लीला चालूच होती व आजही चालूच आहे. तेव्हा स्वामींच्या चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालण्यासारखे महाकठीण कार्य आहे. तरीसुद्धा दयासागर स्वामींना शरण जाऊन आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी सूत महाराजांच्या पुढील अभंगातून पाहणार आहोत. स्वामी संत म्हणतात, माझा स्वामी जो अवतरला आहे तो केवळ भक्तांच्या कल्याणास्तव, भक्तांचा सांभाळ करण्यासाठी, भक्ताचे रक्षण करणे आणि अधर्मियांचा सर्वनाश करणे हेच भगवंताचे प्रमुख कार्य असते. याच कारणासाठी तो आपले नाव रूप बदलून अवतार धारण करत असतो. पण यावेळी परब्रह्माने स्वतःच येणे केले आहे. त्याने कोणताही अवतार धारण केला नाही किंवा इतर कोणत्याही देवतेला पाठवले नाही.
तर प्रत्यक्ष पूर्ण परब्रह्म याच वेळी आपल्या मूळ रूपात अवतीर्ण झाले आहेत असे स्वामी सूत सांगतात. ही घटना कुरुक्षेत्र हस्तिनापूर जवळील छेली या खेडेगावात घडली आहे, जेथे हा परब्रह्म अगदी सहजतेने प्रकट झाला आणि सहजतेने शब्द वापरण्यामागचा उद्देश स्पष्ट दिसून येते की हा अवतार नवमास मातेच्या उदरी राहून प्रसूती पीडा सहन न करता झालेला आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन याच दिवशी साजरा केला जातो. धन्यवाद.